Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
स्वागत आहे आपलं विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलमध्ये. सप्रेम नमस्कार आणि जय कक्कय्या. विषय सामाजिक न्यायमंत्री माननीय श्री संजयजी शिरसाट साहेब यांची भेट. आज वीरशैव कक्कय्या कल्याण मंडळ मुंबईचे पदाधिकारी श्री महादेव कृष्ण शिंदे, अध्यक्ष श्री यशवंत नारायणकर आणि मी श्री रवींद्र शिंदे यांनी विधानभवन मुंबई येथे माननीय संजय शिरसाट सामाजिक न्यायमंत्री यांची त्यांचे दालनात प्रत्यक्ष भेट घेतली. भेटीदरम्यान संत कक्कय्या आर्थिक विकास महामंडळ देतो अशी घोषणा तत्कालीन मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी मागील वर्षी पावसाळी अधिवेशनच्या शेवटच्या दिवशी केली. त्याबाबतची व्हिडिओ क्लिप देखील दाखवली. तसेच घोषणा झाल्यानंतर भरपूर पाठपुरावा करून देखील शासन निर्णय निघाला नाही. समाज नाराज असून सात जुलै पंचवीस रोजी राज्यव्यापी धरणे आंदोलन होत आहे अशी माहिती दिली. त्याचबरोबर प्रशासनबरोबर बैठक आयोजित करावी आणि शासन निर्णय निघण्याबाबत आदेश द्यावेत अशी विनंती केली. उपरोक्त माहिती आणि विनंती समान देऊन माननीय शिरसाट साहेब यांनी त्वरित बैठक लावण्याबाबतचे निर्देश त्यांचे स्वसचिव यांना दिले. आजची भेट घडवून आणण्याबाबत छत्रपती संभाजीनगर येथील ज्येष्ठ समाजसेवक श्री राजकुमार सोनवणे, निवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त आणि श्री दिनेश कावळे पत्रकार यांनी सहकार्य केले. असेच सहकार्य बैठकबाबत पाठपुरावासाठी लागणार आहे, त्यासाठी प्रयत्न करणे आवश्यक आहे. सामाजिक न्याय विभाग प्रधान सचिव आणि विविध सचिव सोबत श्री संजय शिरसाट यांच्या अध्यक्षतेखाली बैठक आयोजित झाल्यास त्वरित निर्णय अपेक्षित आहे. तसेच विधानभवन प्रवेशासाठी पास व्यवस्था आमदार श्री महेश सावंत, श्री महादेव शिंदे यांचे सहकार्य यांनी केले. श्री हनुमंत सोनावणे पुणे मंडळचे अध्यक्ष आमच्यासोबत येत होते, परंतु पुणे येथे ट्रॉफिक जाम झाल्याने वेळेत पोहोचू शकले नाही. वीरशैव कक्कय्या कल्याण मंडळ मुंबई सर्वांचे मनपूर्वक आभारी आहे. कार्यकारी मंडळ वीरशैव कक्कय्या कल्याण मंडळ मुंबई, चार जुलै दोन हजार पंचवीस. महाराष्ट्र प्रतिनिधी सागर चौगुले, व्हॉइस रेकॉर्डर आफरीन बागवान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.